नमस्कार, मी राजेंद्र तिडके. झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. आमदार अपात्रता प्रकरणी 10 जानेवारीपर्यंत मुदतवाढ. सर्वोच्च न्यायालयाचा विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना दिलासा. लोकसभा घुसखोरी मास्टरमाइंडला 7 दिवसांची कोठडी. ललितने काल रात्री सरेंडर केले होते. पुरावे नष्ट करण्यासाठी चारही साथीदारांचे फोन जाळले. भजनलाल राजस्थानचे 14वे मुख्यमंत्री झाले. मोदींनी पाठ थोपटली. दिया कुमारी प्रेमचंद झाले उपमुख्यमंत्री. मराठ्यांना 50% आतच ओबीसी आरक्षण हवे. मनोज जरांगे पाटील यांचा शिंदे सरकारला 17 तारखेपर्यंत भूमिका स्पष्ट करण्याचा इशारा. कर्जत जामखेड MIDC Ram शिंदेंच्या सूचनेप्रमाणे अजित पवारांकडून रोहित पवारांच्या मतदारसंघात भाजपला पाठबळ. लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या जयंतीनिमित्त लावलेले बॅनर फाडल्याने पळशी पिशोरसह 7 गावात पाळला बंद. शरद पवार, अजित पवार सोमवारी घेणार अमित शहांची भेट. इथेनॉल बंदीमुळे वाढलेल्या साखर कारखानदारांची समस्या मांडणार. मुलाशी बोलणे न झाल्यास मी आत्महत्या करणार. संसद घुसखोरी प्रकरणातील अमोल शिंदेचे वडील धनराज शिंदेंचा इशारा. आणि आदित्य असे काही करेल असे वाटत नाही. दिशा सालियन मृत्यू प्रकरणाच्या SIT चौकशीवर राज ठाकरेंच्या पत्नी शर्मिला यांचे भाष्य. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांच्या घराची जाळपोळ दिनांक 30 ऑक्टोबर 2023 रोजी करण्यात आली होती. या प्रकरणी आज विधानसभेत चर्चा झाली. या प्रकरणाचा मास्टरमाइंड शोधून काढा आणि न्यायालयीन चौकशी करा अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी केली आहे. तर माझ्या घराच्या समोर पोलिसांची गाडी होती, मग जर सायरन वाजवले असते तरीही हे झाले नसते. सकाळपासून हे सुरू होते, मग पोलीस बंदोबस्त का वाढवला नाही, याचं राजकीय भांडवल करू नका असेही संदीप क्षीरसागर यांनी म्हटले आहे. याला उत्तर देताना गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की माजलगाव घटनेमध्ये जवळपास 5,000चा जमाव होता, तर बीडमध्ये 1,500 ते 2,000 जणांचा जमाव होता. जमाव जास्त असल्यामुळे त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाला काहीही ॲक्टिव्हिटी करता आल्या नाहीत. आतापर्यंत या घटनेत 278 जणांना अटक केली असून यामध्ये 30 सराईत गुन्हेगार आहेत. यासह माजलगाव घटनेतील अजूनही 40 आरोपी फरार असून बीडमधील 61 आरोपींचा शोध पोलीस घेत आहेत. या घटनेमध्ये पोलीस प्रशासन कुठेही कमी पडले नसून पोलिसांनी घटनेचे गांभीर्य ओळखून परिस्थिती हाताळली. अशा प्रकारे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक प्रकारे पोलिसांची पाठराखणच केली.
बीड तालुक्यातील ईट येथील गजानन सहकारी सुतगिरणीला आज दुपारी अचानक आग लागली. या आगीमध्ये एक्सपोर्टसाठी तयार केलेल्या कापसाच्या गठानी जळून खाक झाल्या. आगीची झळ ही मशिनरींनाही बसली असून अग्निशामक दलाच्या कर्मचाऱ्यांनी आग आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. दुपारी उशिरा आग आटोक्यात आली असून या आगीत नेमके किती नुकसान झाले हे मात्र अद्याप स्पष्ट समजू शकले नाही. आष्टी तालुक्यातील कडा येथील स्वामी विवेकानंद सहकारी शिक्षक पतसंस्थेच्या उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी 17 संचालकांच्या जागांसाठी 113 उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. त्यामध्ये विद्यमान chairman Maruti Pathade, vice chairman Subhash Bhadwe यांच्यासह 12 संचालकांचे अर्ज दाखल झाले. संपूर्ण आष्टी तालुका कार्यक्षेत्र असलेल्या विवेकानंद शिक्षकांची सहकारी पतसंस्था या संस्थेची पंचवार्षिक निवडणूक सुरू आहे. काल गुरुवार दिनांक 14 डिसेंबर रोजी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस असल्याने या पतसंस्थेच्या 17 जागांसाठी 113 उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. मात्र तरीही निवडणूक होणार की बिनविरोध होण्यासाठी आमदार सुरेश धस स्वतः लक्ष घालून प्रयत्न करतात, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. गरज पडल्यास मतदान दिनांक 14 जानेवारी 2024 रोजी आष्टी व कडा या दोन केंद्रावर होऊन त्याच दिवशी मतमोजणीचा निकाल जाहीर केला जाणार आहे, अशी माहिती निवडणूक अधिकारी राऊत यांनी सांगितली. झुंजार नेता लाईव्हसाठी उत्तम बोडखे, आष्टी. जिल्हा रुग्णालयातील शासकीय परिचारिका व आरोग्य सेवक कर्मचारी काल दिवसभर बेमुदत संपात सहभागी झाले होते. जिल्हा रुग्णालयात ॲडमिट रुग्ण आणि दिवसभरात उपचार घेण्यासाठी येणारी रुग्ण यांची हेळसांड होणार नाही या दृष्टिकोनातून जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अशोक बडे, अतिरिक्त शल्य चिकित्सक डॉक्टर नागेश चव्हाण, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर हनुमंत पारखे आणि मेट्रन रमागिरी यांनी रुग्णांना योग्य उपचार मिळावे यासाठी नर्सिंग महाविद्यालयाच्या विद्यार्थिनी व अपुऱ्या आरोग्य सेवक यांच्या मदतीने दिवसभर अथक प्रयत्न करून नियोजन केले. काल दिवसभरात 1400 रुग्णांची नोंद झाली. त्यातील 318 रुग्ण हे ॲडमिट करण्यात आले. 122 सिजर झाले तर 13 नॉर्मल डिलिव्हरी यशस्वीरित्या करण्यात आल्या. शस्त्रक्रिया विभागात छोट्या मोठ्या 16 शस्त्रक्रिया पार पडल्या. त्याचबरोबर ICU, NICU, sonography centre, CT scan हे दिवसभर चालू ठेवून रुग्ण नातेवाईकांना दिलासा देण्यात आला. जिल्हा शल्य चिकित्सक यांनी स्वतः प्रत्येक वॉर्डामध्ये जाऊन रुग्णांची विचारपूस करत छोट्या मोठ्या गोष्टींकडे बारकाईने लक्ष ठेवत आरोग्यसेवा तत्पर ठेवली. त्याबद्दल जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अशोक बडे यांचे कौतुक होत आहे.
मराठा आरक्षण योद्धे मनोज जरांगे पाटील यांच्या चौथ्या टप्प्यातील इशारा सभा दिनांक 23 डिसेंबर 2023 रोजी बीड येथील छत्रपती संभाजी महाराज चौक, बीड बायपास, सोलापूर रोड येथे 100 एकर जागेवर आयोजित करण्यात आली असून या सभेला जास्तीत जास्त मराठा बांधवांनी उपस्थित राहावे असे आवाहन सकल मराठा समाजातर्फे करण्यात आले आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.